नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये चौदा डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यात भरत हुड्डा आणि भवानी राजपूत यांच्या जोरदार खेळाच्या जोरावर युपी योद्धा संघाने तेलुगू टायटन संघावर चाळीस चौतीस असा सहा गुणांनी दणदणीत विजय मिळवला. युपी योद्धा संघाकडून भरत हुड्डा दहा रेड आणि दोन टॅकल पॉईंट, भवानी राजपूत अकरा रेड पॉईंट यांनी जबरदस्त खेळी केली व आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर तेलुगू टायटन संघाकडून विजय मलिक पंधरा रेड पॉईंट व अजित पवार तीन टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. पहिल्या सामन्यामध्ये भवानी राजपूत हा ड्रीम इलेव्हन गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला, तर हितेश हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. झालेल्या दुसऱ्या अतिशय अटीतटीच्या सामन्यात यू मुंबा संघाने आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर तमिळ थलायवास संघावर बत्तीस पस्तीस असा अवघ्या तीन गुणांनी विजय मिळवला. यू मुंबा संघाकडून मंजित दहिया आठ रेड आणि दोन टॅकल पॉईंट, अजित चव्हाण आठ रेड पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर तमिळ थलायवास संघाकडून मोईन नऊ रेड आणि एक टॅकल पॉईंट, नितेश कुमार सहा टॅकल पॉईंट यांनी आपल्या खेळाच्या जोरावर या सामन्यामध्ये चांगली रंगत आणली होती, पण ते संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. दुसऱ्या सामन्यामध्ये मंजित हा ड्रीम इलेव्हन गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला, तर रिंकू हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूंनी सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट्स करून नक्की सांगा. मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहितीसाठी आपल्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.